S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्याच्या आंभोरे येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी मच्छिंद्र यमन भारती बाबा हे प्रधान यंत्रचालक पदावरून सेवानिवृत्त झालेत. त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा रविवारी एक जूनला विघ्नहर्ता पॅलेस संगमनेर या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तांत्रिक कामगार युनियनचे सरचिटणीस प्रभाकर लहाने होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय अध्यक्ष दिलीप कोरडे, सरचिटणीस प्रभाकर लहाने, उपाध्यक्ष सतीश भुजबळ, संस्थापक अध्यक्ष किरण कराळे, अभियंता शरद बंड, नायब तहसीलदार विठ्ठल गोसावी, सहाय्यक अभियंता दिग्विजय लोहे, श्याम गोसावी, राज्य सचिव रघुनाथ लाड, दत्तू भोईर, अनिल सरोदे, विवेक बोरकर, शंकर जारखड, विक्रम कोके, अर्जुन झनान, गोपाल घाडगे, महेश हिवरे, धीरज धायवट, प्रकाश निकम, पांडुरंग पोटे, प्रशांत ब्रह्मगिरी, आप्पासाहेब गोसावी, किशोर गोसावी यांसह आंभोरे पिंपरणेचे ग्रामस्थ, मित्रपरिवार, पाहुणे, केंद्रीय पदाधिकारी, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, प्रादेशिक पदाधिकारी, परिमंडल पदाधिकारी, मंडल पदाधिकारी, विभागीय पदाधिकारी आणि तांत्रिक कामगार युनियनचे सर्व सभासद, वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित बाभळेश्वर, वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित अहिल्यानगर यांची देखील उपस्थिती होती.
रिटायरमेंट हे नुसतं म्हणतात की सेवानिवृत्ती म्हणायला गेलं की माणूस हा आपल्या कामातनं सेवानिवृत्त होतो, पण तसं पाहायला गेलं तर आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्यातून माणूस कधीच निवृत्त होत नाही. आणि आमच्या पप्पांनी कायम कुटुंबाची जबाबदारी ही चांगल्या प्रकारे सांभाळली आहे आणि याचा आम्हाला खूप चांगला आणि खूप असं म्हणजे त्यांचं खूप आम्हाला हे वाटतं, कौतुक वाटतं की त्यांनी या वयापर्यंत त्यांनी आम्हाला सर्वांना चांगलं मुलांप्रमाणे सांभाळलं. त्यांनी सु-, सुनांमध्ये, नातवंडांमध्ये, लेकीमध्ये, जावयांमध्ये त्यांना सर्वांचं भरभरून प्रेम आहे आणि त्यांचं प्रेम असंच असावं आम्हाला असं वाटतं. त्यांनी त्यांच्या जीवनाचा आता आनंद घ्यावा, सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्यांनी आराम घ्यावा असं आम्हाला सर्वांना अगदी काळजीपूर्वक वाटतं. कुटुंबाच्या ज-, जबाबदारी घेण्यासाठी पप्पांनी खरंच खूप कष्ट केले आणि यापुढेही ते करतच राहतील. मला वाटते की पप्पांनी आता खरंच आराम करावा. अगदी सहकुटुंबाला वाटतं की त्यांनी आता जबाबदाऱ्यातून थोडं तरी अंग झटकावं.
सासूबाईंनी खूप म्हणजे खूप अशी त्यांना साथ दिली आहे.
त्यांनी केवळ स्वतःच्या कर्तव्याचे पालन केले नाही, तर सहकाऱ्यांच्या हक्कासाठी युनियनद्वारे नेहमी आवाज उठवला. कर्ममेवादि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुझा अधिकार केवळ कर्म करण्यावर आहे, फळाच्या इच्छेवर नाही. हा गीतेचा संदेश पप्पांनी आपल्या सर्व आयुष्यात उतरवला आहे आणि त्यांनी कधीही मोबदल्याची अपेक्षा ठेवता निस्वार्थी भावनेने काम केले. त्यांच्या मेहनतीच्या ध्येयामागे कुटुंबाचे कल्याण आणि समाजहित हे प्रेरणास्थान होते. त्यांच्या शेतीच्या कामातूनही त्यांची निसर्गप्रेम आणि परिश्रमाची भावना दिसून येते. खरं तर पप्पा हे कष्टाचे महत्त्व, हे जीवनमूल्य आम्हाला शिकवत आले. त्यांच्या माती शुभेच्छा देताना एक गोष्ट नक्की आहे, तुमचं कार्य, तुमचं आदर्श, तुमचं कष्ट या कधीही विसरता येणार नाही. तुम्ही ने केवळ एक वडील म्हणून नाही, तर एक शिक्षक म्हणून आम्हाला शिकवलं. तुमच्यामुळे आम्हाला हे शिकायला मिळालं की जीवनात खरे यश म्हणजे केवळ व्यवसायाच्या उंचीवर पोहोचणं नाही, तर आपल्या कुटुंबाशी आणि समाजाशी असलेल्या नात्यामध्ये असतो.
निरोप समारंभ उपस्थितीवरून दिसून येत आहे की भारती साहेबांनी त्यांच्या नोकरीमध्ये केलेलं प्रेम ही त्यांना प्रेमाची मिळालेली पावती आहे. एम एस सी बी मध्ये नोकरी करताना भारती साहेबांना माझ्या माहितीप्रमाणे एम एस सी बीचे चांगले दिवस, एम एस सी बीचे वाईट दिवस दोन्ही दिवस त्यांना अनुभवायला मिळाले असतील. वाईट दिवसामध्ये पण त्यांनी एम एस सी बीला नक्कीच सावरण्याचा प्रयत्न केला असेल अशी मला अपेक्षा आहे. मी जास्त वेळ न घेता माझ्या कुटुंबाच्या वतीने भारती साहेब, त्यांची पत्नी यांच्या हातून देशसेवा, समाजसेवा घडो, तसेच त्यांना चांगले आरोग्य लाभो.
जम्मू सेक्शनला नवीन सेक्शन ऑफिसर आलता तो देशमुख होता, तर देशमुख बरोबर ते रिकव्हरी, नवीन कोण वीज चोऱ्या पकडणे इत्यादी जे काम आहे त्याला ते पूर्णपणे मदत करत होते. आता रिटायरमेंटला त्यांना पिंपळाला त्यांच्या गावी पोस्टिंग मिळाली आणि त्याही ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. आज एवढा मोठा समुदाय त्यांच्या रिटायरमेंटसाठी जमा झाला ही सोपी गोष्ट नाही. हे त्यांनी जे मित्र कमवले आणि ज्या पद्धतीने लोकांना सेवा दिली त्याचीच ही पावती आहे. भारती बाबांना त्यांच्या मिसेस चांगली साथ दिली. आता कोणतरी बोललो की ते सारखे मीना मीना करत होते, तर त्यांना आता रिटायरमेंट नंतर त्यांना पूर्ण वहिनींना पूर्णपणे वेळ देता येईल. त्यांनी वहिनींना पूर्णपणे वेळ द्यावा. कुठे बाहेर जायचं तर बाहेर फिरून यावं, काय छंद असेल तर छंद जोपासावेत.
त्यांना पुढील भावी आयुष्य हे सुख समृद्धीचं जावं, निरोगी आयुष्य जावं.
सबस्टेशन हे सर्वात महत्त्वाचं अविभाज्य भाग आहे या विद्युत प्रणालीतला. त्या विद्युत प्रणालीतले जे काही फॉल्ट्स होतात, हे होतात, याची सर्वात पूर्व माहिती ही ऑपरेटर्सला मिळते. याची माहिती आणि याच्याबद्दल होणारे जे काही पुढचे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह कसं करायचं याचा मला सगळा अनुभव तो सुरुवातीच्या काळातला मिळालेला मला जो काही अनुभव शिक शिक्षण म्हणता येईल याच्यावर ऑपरेटर्सला मिळालं. फॉल्ट कसा करायचा, कशी लाईनमॅनला सांगायचं, काय करायचं काय नाही करायचं, पॅनल्समधले प्रॉब्लेम्स सुरुवातीच्या काळातच मला यांच्यामुळे मिळाल्या. भारती बाबांमुळे मला हे पण कळालं की काम करताना पेशन्स असणं फार गरजेचं आहे. आपण त्वरित जाऊन कोणताही फॉल्ट काढणं, डायरेक्ट घुसायचं असं करायचं नाही. पॅनल्समध्ये दिसणारे सगळे जे आहेत ते पहिले बघून घ्यायचं. ते सुरुवातीच्या काळात मला भरपूर काही शिकायला मिळालं भारती बाबांकडून. त्याच्यानंतर मला फील्डमधल्या सगळ्या गोष्टी होत्या या सुद्धा त्यांनी सांगितल्या. माझ्या सुरुवातीचा काळ पिंपरण्यामधला इथलाच आहे. मला मिळालेल्या सगळ्या अनुभवी मला त्यांनी प्रत्येक याच्यामध्ये मदत केलेली आहे.
आज भारती बाबांचा माझा संघटनेच्या माध्यमातून चार वर्षाचा अनुभव आहे. एक हाडामासाचा कार्यकर्ता, कट्टर कार्यकर्ता, संघटनेविषयी प्रेम असलेला कार्यकर्ता हे भारती बाबांमध्ये असे विशेष गुण हे मला मिळाले आणि त्यांच्यासोबत काम करत असताना मला खरोखर एक त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व ह्या सर्व अष्टपैलू महत्व व्यक्तिमत्व त्यांच्याकडून बऱ्याच काही गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. निश्चितपणानं भारती साहेब, येत्या काळामध्येही संघटने संघटनेला तुमची खूप मोठी गरज आहे. भविष्यामध्येही आम्ही तुमचं मार्गदर्शन घेत राहू.
आणि मग या वीज मंडळाची त्यांनी ऋणानुबंधाप्रमाणे सेवा केली आणि बाबांनी कशी कंपनीची सेवा केली तशी संघटनेची सुद्धा सेवा केली. संघटना एक संघ बांधून ठेवण्याचं काम बाबांनी या नगर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. तर बाबा, तुमची आम्हाला नक्कीच भविष्यामध्ये उणीव भासणार आहे. तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला लागणार आहे. तुम्ही तुमचा वेळ पुढं भविष्यात संघटनेसाठी द्याल एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, कारण वेळ खूप झालेला आहे आणि जास्त बोलणं उचित होणार नाही. त्यामुळं मी बाबा तुम्हाला उर्वरित जे काय आयुष्य आहे आपल्याला शंभर पूर्ण व्हावे, शतक पूर्ण व्हावं एवढीच मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
आपण सर्व माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला नेहमी मोलाची साथ दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी राहतो. आपल्या सर्वांच्या मदतीने मी संघटनेचे कार्य असो, पतसंस्थेचे कार्य असो, यशस्वीपणे पूर्ण करू शकलो. या कार्यकाळात माझ्याकडून कोणाचे मन दुखवले गेले असेल किंवा कोणा सभासदा बंधू भगिनीस न्याय मिळवून देण्यास मी कमी पडलो असेल तर मला आपण मोठ्या मनाने माफ करावे अशी नम्र विनंती करतो. माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मला वेळोवेळी मिळणारे मोलाचे मार्गदर्शन व सहकर्मचाऱ्यांची भक्कम साथ यामुळे मला माझा सव्वीस वर्षाचा सेवाकाळ यशस्वीपणे पूर्ण करता आला. या कालावधीत माझ्याकडून अनावधानाने काही चूक झाली असल्यास अथवा कोणाचे मन दुखवले गेले असल्यास मला मोठ्या मनाने माफ करावे. नोकरी व संघटनेच्या कार्याची जबाबदारी पार पाडत असताना मला बहुतांश वेळा कामानिमित्त घराबाहेर राहावे लागत असे. अशा वेळी माझी धर्मपत्नी मीना हिने माझ्या घराची कौटुंबिक जबाबदारी अतिशय निष्ठेने पार पाडली. माझ्या या कामाप्रती उत्साह वाढवणे असो अथवा आमच्या मुलांचे शिक्षण असो, इतरही अनेक कामे तिने जबाबदारीने पार पाडली आणि तिने मला दिलेल्या या अमूल्य साथीचा परिणाम म्हणजे आज माझी मुलगी भाग्यश्री, मुलगा प्रवीण, दुसरा मुलगा किरण, हे तिघेही इंजिनियर आहेत. जीवनातल्या कोणत्याही चांगल्या वाईट प्रसंगामध्ये माझ्या पत्नीने मला खंबीर साथ दिली. या यासाठी आजच्या या प्रसंगी मी तिचे आभार व्यक्त करतो. मला घडवणारी माझे आई वडील व गुरुजन या सर्वांचा प्रेरणा व आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिल्याने मी हा कार्यकाळ यशस्वीपणे पूर्ण करू शकलो. यापुढे करीत करीत राहील.
तर कार्यक्रमासाठी आलेले अधिकारी, मित्र आणि पाहुण्यांचं स्वागत प्रवीण मच्छिंद्र भारती, किरण मच्छिंद्र भारती, भाग्यश्री प्रशांत गिरी, मीना मच्छिंद्र भारती यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक दशरथ गोसावी यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक गोरक्ष भवर यांनी करून सर्वांचे आभार संतोष नेवासकर यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.